नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्थ आणि मस्त असाल. तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर मातृत्व हा जसा निखळ आनंद देणारा क्षण आहे ना, तसंच एक जबाबदारी सुद्धा आहे. प्रत्येक आईला आपलं मूल, मग ते जेंडर कोणतंही असो, ते अगदी प्राणाहून प्रिय असतं. मुलगा असणाऱ्या आईसाठी मी हा व्हिडिओ करते आहे. त्याच्या मागचं कारण तुम्हाला व्हिडिओ बघितल्याच्या नंतर समजेलच. आणि हा व्हिडिओ मी माझ्या अनुभवातून आणि माझ्या निरीक्षणातून केलेला आहे. तर तुम्हाला काही पटलं तरी किंवा तुम्हाला काही खटकलं तरी कमेंट करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. पण काही गोष्टी अशा आहेत की ज्या मला असं वाटतं की मी ह्या मांडायला पाहिजे किंवा मला असं वाटतं की मुलगा असणाऱ्या प्रत्येक आईला हे समजायला हवं. पण त्यानिमित्ताने का होईना माझे विचार तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतील. त्याचं तर पोटात अगदी बाळ असल्यापासूनच, म्हणजे आपल्याला स्वतःला नाही पण इतर बायकांना असंच वाटत असतं की मुलगा व्हायला पाहिजे किंवा मुलाचा गर्भ असेल, पण मुलीचा किंवा मुलगी झाली पाहिजे असं शक्यतो नाही विचार करत काही बायका. आताच परिस्थिती बदलली आहे ऑफकोर्स, त्यात काही डाऊट नाही आहे. पण बऱ्याच काही अशा बायका अजूनही आहेत की ज्यांना असं वाटतं की पहिला मुलगा झाला पाहिजे किंवा पहिली मुलगी झाली त्यानंतर मुलगा झाला पाहिजे. तर माझा विषय काही हा नाही आहे. माझा विषय हा आहे की जेव्हा मुलगा होतो तेव्हा अशा काही गोष्टी आहेत की एका मुलाची आई असण्यासोबत तुम्हालाही त्या करणं भाग आहे आणि कोणत्या ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. सगळ्यात पहिलं, त्यांना स्वतःहून स्वतःची कामं करायची सवय लावा. बऱ्याचदा मी बघितलेलं आहे की मुलगा असला ना की शक्यतो त्यांना घरातली कुठलीच कामं करायला सांगत नाही. मग आईला असं वाटतं की ही कामं मुलाची नाही आहेत, मग जर त्यांना मुलगी असेल तर ती मुलीलाच सगळी कामं शिकवतात किंवा सांगतात करण्यासाठी. का तर मुलीचं लग्न होणार आहे, मग तिला स्वयंपाक आला पाहिजे, मग तिला सगळीच घरातली कामं आली पाहिजे, मग तिने शिक्षण पण घेतलं पाहिजे, तिने उत्तम नोकरी पण मिळवली पाहिजे. हे सगळं फक्त मुलींसाठी आहे. पण मग मुलाचं काय? त्याने उत्तम शिक्षण घ्यायचं, उत्तम जॉब करायचा, उत्तम करिअर करायचं, सगळं मान्य. पण मग घरातली कामं ती सुद्धा त्याने स्वतःहून करायलाच हवी. स्वतंत्र व्यक्ती म्हणून मुलालाही अशी बरीच कामं आहेत जी आली पाहिजे. त्यामुळे सगळंच हातामध्ये आणून द्यायचं, सगळ्याच गोष्टींची सवय, अगदी खाण्यापिण्यापासून चहा देण्यापासून सगळंच अगदी हातात आणून द्यायचं, हे सगळं सोडून द्या. मुलाला स्वतःला त्या गोष्टी लहानपणापासूनच करायची सवय लावा. स्वतःचं ताट उचलून ठेवायचं, काहीही त्याने खायला घेतलं असेल तर ते उचलून ठेवायचं, किंवा कुठल्याही अशा छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांना स्वतः ती स्वतः कामं करायची सवय लागली पाहिजे.
मग इथे तुम्ही हा भेदभाव करू नका की तो मुलगा आहे आणि ती मुलगी आहे. लहानपणापासूनच तुम्ही ह्या गोष्टी केलात ना, तर तो मुलगा मोठा होईपर्यंत त्याला स्वतःला ह्या गोष्टींची सवय लागलेली असते, त्याच्या व्यक्तिमत्वात तेवढा बदल झालेला असतो आणि त्याच्यामुळे पुढे जाऊन जेव्हा त्याचं लग्न होतं तेव्हा जी येणारी तुमची सून असते किंवा ती जी येणारी मुलगी जी नवीन तुमच्या घरामध्ये प्रवेश करते तिलाही मग ह्या गोष्टींचं बर्डन होत नाही. आणि मग होतं काय की जसं तुम्ही त्या मुलासाठी करत आलेले आहात तशा तुम्ही पण अपेक्षा करता त्या मुलीकडून की तिने पण ते सगळं फॉलो करायला पाहिजे. तुम्हीच तुमच्या मुलाला ह्या सवयी लावलेल्या असतात, सगळं हातात आणून द्यायचं, सगळंच्या सगळं तुम्हीच करायचं त्या मुलासाठी. तर मग ती जी मुलगी तुमच्या घरात नवीन आलेली आहे तिने पण हे सगळं करायचं, हे तर चुकीचं आहे ना. तुम्हीच ज्या सासू असतात ना किंवा अशा मुलांच्या ज्या आया असतात ना, त्या मग नंतर त्या मुलींनाच दोष देतात की हिच्या येण्यामुळे माझा मुलगा बदलला किंवा ही आली लग्न करून मग आता माझा मुलगा आता तिच्या पुढे पुढे करतो. अरे पण तुम्ही जर आधीपासूनच सवय लावली ह्या गोष्टींची तर तो मुलगा तुमच्यासाठी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करेलच की. त्यामुळे स्वतःची कामं स्वतः करायची सवय लहानपणापासूनच तुम्ही लावायला हवी. नंबर 2, नाही म्हणायला शिका. आता प्रत्येक गोष्टीसाठी काहीही तुमच्याकडे त्याने हट्ट केला तर मग हो मी हे देते, मी हे करते, मी हे आणून देते, हे जर तुम्ही असंच प्रत्येक गोष्टीला हो करत राहिलात ना मग त्या मुलाची सवय तीच होते आणि मग नंतर पुढे जाऊन तुम्हाला सुद्धा हे खूप अवघड जातं जेव्हा जेव्हा मूल वयामध्ये येतं किंवा जसजसं त्याचं वय वाढत जातं. कारण की तो काही मुलगा छोटा राहणार नाही आहे ना, पुढे जाऊन तो एक अडल्ट होणार आहे, पुरुष होणार आहे. त्यामुळे लहानपणापासूनच ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांना शिकवायला हव्या. त्यामुळे नाही म्हणायला शिका. प्रत्येक गोष्टीमध्ये हो असं बोललं पाहिजे असं काही नाही आहे. भले तुमचं ते एकुलते एक मुलं असू दे किंवा तुम्हाला दोन मुलं असू दे, पण मग मुलालाही असं वाटतं की मी आता जे मागेल ते मला माझी आई देणारच आहे. ही पण एक मेंटॅलिटी होते आणि त्यांची विचार करायची जी वृत्ती आहे ना ती अशा दिशेला जाते मग. त्यामुळे नाही म्हणायला शिका. कुठल्याही गोष्टीचा हट्ट केला की तुमचा मुलगा गृहीत धरतो की हा माझ्यासाठी आई आता मला हे आणून देणार किंवा माझ्यासाठी आई हे करणार, मी जे बोलणार ते माझा आई ऐकणार. हे जर तुम्ही असंच करत राहिलात ना तर तेच ॲडॅप्टेशन होतं आणि मग पुढे जाऊन तुम्हाला ते भारी पडू शकतं. त्यामुळे कोणत्याही गोष्टीसाठी जर ती चुकीची असेल, अयोग्य असेल आणि तुम्हाला ते वाटत असेल की हा चांगला ऑप्शन नाही आहे तर नक्कीच नाही म्हणायला शिका. तिसरं, इमोशनली त्यांना व्यक्त होऊ द्या. बऱ्याचदा असं होतं की मुलगा असला ना की आपण बोलतो काय मुलींसारखं रडतोस रे, म्हणजे बऱ्याच जणींना मी असं बोलताना ऐकलेलं आहे, अरे मुलगा असला म्हणून काय झालं, त्याने त्याचे इमोशन्स व्यक्त करूच नयेत. अशी बरीच मुलं असतात जी मनाने खूप सेन्सिटिव्ह असतात. मग त्यांना जर रडायला आलं तर म्हणजे काय ती मुलगी झाले का? असं नका करू. तुमचा मुलगा असेल तर त्याला सुद्धा इमोशनली व्यक्त होऊ द्या एक व्यक्ती म्हणून.
प्रत्येक वेळेला अशा प्रकारे त्याला टोकणं हे मला तरी अयोग्य वाटतं. त्यामुळे जर तुमच्या मुलाला रडू येत असेल, कुठल्या गोष्टीने तो हर्ट झाला असेल तर रडून त्यालाही मोकळं होऊ द्या. पण हे अशा प्रकारे त्याला असं टोकून बोलू नका की काय मुलींसारखा रडतोस. कारण की तुम्ही जेव्हा असं बोलताना तेव्हा हीच मुलं पुढे जाऊन मग मुलींना रडवतात. त्यामुळे इमोशनली मुलांना व्यक्त होऊ द्या, त्यांनाही कळू दे की आपण रडलो म्हणजे त्याच्यामध्ये काही मोठी गैरगोष्ट तर आपण नक्कीच करत नाही आहोत. एक व्यक्ती येतं डेफिनेटली, जसं आपल्याला रडायला येतं तसं पुरुषांनाही येतं. पण पुरुष आपण बोलतो की ते रडून दाखवत नाही, व्यक्त करत नाही, कारण लहानपणापासूनच ते ह्याच पठडीमध्ये वाढलेले असतात की मुलींसारखं रडायचं नाही आणि पुरुष मात्र बायकांसारखे रडत बसत नाही. नंबर 4, घरातली कामं ही लाजिरवाणी नाही आहेत हे त्याला पटवून द्या. बऱ्याचदा मी बघितलेलं आहे की घरातली कामं जर मुलांनी केली ना तर बायकाच बोलतात की काय बायलांसारखा किचनमध्ये काम करतोस रे, काय बायकांसारखी भांडी धुतोस, मग काय लादी पुसतोस. म्हणजे अगदी कुठलंही काम त्या मुलाने केलं तरी बायकांची हीच कमेंट असते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी फक्त मुलीने करायच्या का, आणि मुलाने केलं तर मग काय बिघडलं त्याच्यामध्ये? आताच्या ह्याच्यामध्ये तर कितीतरी अशी पुरुष आहेत, मुलं आहेत की जे उत्तम स्वतः स्वयंपाक करतात, उत्तम घर सुंदर ठेवतात, नीटनेटकं ठेवतात. आणि कितीतरी मुलं अशी आहेत की एकदम असे प्रो असल्यासारखी कामं करतात घरामध्ये, अगदी बायकांनाही जमणार नाही अशा प्रकारे. तुमच्या मुलाला लहानपणापासूनच हे त्याच्या मनावर बिंबवा की घरातली कामं करण्यामध्ये कसलीही लाज नाही. तो तुम्हाला उद्या त्याच्या बायकोला घरामध्ये सगळ्या कामामध्ये मदत करेल, त्याच्यामुळे तुमचाही भार कमी होईल. तुम्ही जेव्हा हे अशा प्रकारे बोलता की बायकांसारखी कामं काय करतो, मग त्यांच्या मनावरती हेच बिंबवलं जातं ना की ही कामं माझी नाही आहेत, ही कामं पुरुषांची नाही आहेत आणि अशी कामं पुरुष करत नाही किंवा मुलगा करत नाही. त्यामुळे घरातली कामं करण्यामध्ये कसलीही लाज नाहीये. प्रत्येक मुलगा असणाऱ्या आईने आपल्या मुलाच्या मनावरती हेच बिंबवलं पाहिजे. नंबर 5, अति लाड करणं टाळा. मला माहिती आहे की आपलं मूल हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, अगदी काहीही करायची आपली तयारी असते काही म्हणून, हे मी सुद्धा समजू शकते. पण काही गोष्टीला लिमिट्स असतात. बऱ्याच बायका असं करतात की मुलगा आहे किंवा एकुलतं एक तुमचं मूल असेल तर मग अगदी वाटेल ते, जे तो मागेल ते, जसं तो वागेल ते, सगळ्या गोष्टींचं अगदी समर्थन करत राहतात. पण ते चुकीचं आहे. उद्या ती मुलं तुम्हाला गृहीत धरणार की मी काही केलं तरी मला माझी आई काही बोलत नाही, आणि मग हेच विचार त्यांच्या मनामध्ये घट्ट होत जातात. लिमिटमध्ये ठीक आहे, बट एखाद्या गोष्टीचं अति करणं हे कधीही वाईटच असतं. नंबर 6, तुमच्या नजरेची जरब असू द्या.
बऱ्याच बायका अशा आहेत की आपल्या मुलांना ते अजिबातच ओरडत नाहीत कुठल्याच गोष्टीमध्ये. मग त्यांना असं वाटतं की कशाला ओरडायचं, मग तो काय करेल ते अगदी त्याचं समर्थन करत बसतात. पण हे चुकीचं आहे. तुम्ही लहानपणापासूनच जर एखादी गोष्ट त्याने चुकीची केली असेल तर तिथल्या तिथे तुम्ही त्याला ओरडलं पाहिजे, त्याला समजवलं पाहिजे. अगदी वेळ प्रसंगी एखादा धपाटा द्यायला लागला ना तरी काही हरकत नाही. आणि अगदी मारायला पाहिजे असंही काही नाही. निदान तुमच्या नजरेचा थोडा तरी धाक तुमच्या मुलावर असायलाच हवा. कुठलीही वाईट गोष्ट किंवा कुठलीही चुकीची गोष्ट त्याने केली तर त्याच्या मनामध्ये हा विचार आला पाहिजे की मी हे केलेलं आहे, हे माझ्या आईला आवडणार नाही आणि आता मला माझी आई ओरडेल. त्यामुळे एक प्रकारची भीती ही त्याच्या मनामध्ये नक्कीच यायला हवी. त्यामुळे नजरेची जरब नक्की असू द्या. नंबर 7, मैदानी खेळांना महत्त्व द्या. मुलांना शक्यतो क्रिकेट, फुटबॉल किंवा मग हॉकी वगैरे हे अशा प्रकारचे जे खेळ असतात ते खेळायला आवडतात. लहानपणापासून जेव्हा मुलं अशा प्रकारे मैदानी खेळ खेळतात तेव्हा एक प्रकारे त्यांचा जो एक फिजिकल स्टॅमिना आहे तो चांगला बिल्डअप होण्यासाठी सुद्धा मदत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण वाळूचे किल्ले बांधतो किंवा मातीचे, क्लेचे, असे त्यांना किल्ले बांधायला सांगा. किल्ले बांधणीला जास्तीत जास्त प्रोत्साहन द्या. एक छान पॉझिटिव्ह ॲटिट्यूड येतो मुलांमध्ये, त्यामुळे पुढे जाऊन एक उत्तम व्यक्ती घडण्यासाठी त्याची तुम्हाला मदत होते. नंबर 8, मुलींचा आदर करायला शिकवा. आपण लहानपणापासूनच मुलांना शिकवतो, respect your parents, respect your elders, respect your teachers, just like that. Respect a woman or respect a girl. Respect is very important. त्यामुळे लहानपणापासूनच मुलींचा आदर करायला त्यांना नक्की शिकवा. मग तो शाळेत जात असेल, शाळेतून उद्या पुढे तो कॉलेजमध्ये जाईल, कॉलेजमधून उद्या तो जॉब करेल, त्याचं एक उत्तम करिअर करेल. वाटेमध्ये जेव्हा पण त्याला कोणती मुलगी किंवा कोणतीही स्त्री जर भेटली, तिचा आदर करायला त्याला नक्कीच आला पाहिजे. आणि शेवटी जबाबदारी हसत खेळत पेलवायला शिकवा. आता मुलगा म्हटलं की पुढे जाऊन त्याला प्रत्येक जबाबदारी ही पेलायची असते, उचलायची असते. आपण असं म्हणतो ना की कमवण्याची जबाबदारी ही पुरुषाची असते. अर्थात आता बायका किंवा मुलीसुद्धा कमवतातच, असं त्या बाबतीत काही म्हणणं नाही. पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला पुरुषांची एक जबाबदारी अशी होते की मला घर चालवायचं आहे, मला पैसे कमवायचे आहेत. पण मग त्याच्यासाठी बऱ्याचदा त्यांच्यावरती खूप अपेक्षांचं ओझं येतं. ते न होता लहानपणापासूनच कशा प्रकारे ते उत्तम शिक्षण घेऊन उत्तम प्रकारे ती जबाबदारी पार पाडू शकतात ह्याच्याकडे मात्र एक आई म्हणून तुमचं नक्कीच लक्ष असायला हवं, जेणेकरून पुढे जाऊन जेव्हा तुमचा मुलगा मोठा होईल तेव्हा त्याला कुठल्याही प्रकारची ही जबाबदारी ओझं वाटणार नाही. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या आणि त्याच्यामुळेच मी हा व्हिडिओचा घाट घातला. मला असं वाटतं की मुलगा तर नंतरची गोष्ट आहे, बट एक स्वतंत्र आणि उत्तम व्यक्ती म्हणून त्याने घडावं ही माझी प्रथम जबाबदारी असणार आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.